वाटलं तुम्ही जमिनीसाठी खालच्या पातळीला उतरतान.
जा घेऊन जायचं तर आम्हाला कळण किती दिवस सांभाळता येते. आम्ही एवढं जीव लावतोय ते लावतोय का कळण आम्हाला.
आता आपण एवढ्यात हाल केलं म्हणून तिला दिसतंय, इथं मागे जीव लावलेला नाही दिसला तुला आम्ही.
हा. अरे चूक दिसती माणसाला, चांगलं नाही दिसत.
मग अजिबात नाही दिसत. जा
जा चल रे चल.
चल, जाऊ दे.
अरे कशाला काय म्हणायचं त्यांना?
मग काय असं शांत बसायचं का बाबा?
अरे तू म्हणते माझ्या घरी तुम्हाला घेऊन जाते, कसं शक्य आहे? तू सासूरवासीन आहेस बाळ तिथं.
ते काय का असाना, पण तुम्ही माझ्यासोबत येणार आहे.
अरे पोरीच्या दारात नाही जमत कुठल्या बापाला राहायचं, कशाला उगीच घाट्ट करतेस?
आता तुम्ही हट्ट करू नका बाबा, तुम्ही गपचूप चला बरं माझ्यासोबत, चला.
काय म्हणत तुला?
काय सांगा बाबा, रानात लय पिटा पडलाय, लेबर भेटणार काय व्हायना, आणि कोणा तुम्ही तर मदतही करीत नाही तर.
तुम्हाला सांगितलं रानात जाऊच नका. नाही गेलं नाही गेलं चटकून तर करीन ना.
जाऊ नका आणि कोण करीन ती मग? अरे दुसरं कोणी करायला माझ्याशिवाय आता? ही पोरगं गेलंय तिकडे नोकरीला, ही काय लक्ष देत नाही तर.
बसले मग सांगायचं तुमच्या बापाला थोडस सांगायचं, काही एवढे म्हातारे झालेत का ते?
आणि बरं ती न करून दुसरं काय करू? दुसरं काय येत बी नाही ना मग.
ते बी खरंय.
मग
मग आता
ते बापून ती
अगं बाई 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 बाई,
आले बापून ही मानसी काय
अगं बाई बाई बाई, हे काय भेटायला गेलती आणि डायरेक्ट घेऊनच आली बापाला.
ओ पप्पा,
काय दिवस राहणार, परत जाणार आहे, जरा तब्येत ठीक नाही.
आत्या हे बघा काय
राम राम.
एक होतं भिकारड घरात, दुसरं बी भिकारड आलं.
काय झालंय?
ते बाबा तुम्ही थांबा,
नको म्हणलं होतं मी तुला,
की बापाला घेऊन आली
तब्येत
मी बोलते
काय?
ठीक नाही म्हणून म्हणलं.
आईसोबत. आई, ते बाबांना ना आणि ते दादाने त्यांनी घराबाहेर काढलं म्हणून मी आणलं इकडं त्यांना.
अरे काय उद्योग वाढवलाय ह्यो?
मग काय हे घर धर्मशाळा आहे का?
इकडे येऊन आली काय मग?
धर्मशाळा आहे घर आपलं? कुणी उचलून यायचं, तोंड घेऊन की यायचं घरी?
अहो तसं नाही, अहो तिकडे त्यांचे खूप हाल होत होते, खायला भाकर तुकडा पण नव्हता, देत पण नाही होते.
मग भीक मागायची.
हा, इथं काय काम आहे?
असं असं नको करू, थोडे थोडे दिवस राहून द्या, मी काहीतरी बघते, त्यांची सोय लावते कुठंतरी.
हे बघ, इथं जर तुझ्या बापाला ठेवायचं असन तर ते जमिनीच्या कागदपत्रावर सही घेऊन इथं ठेवायचं, तर भाकर तुकडा मिळेल. ते पण इथं नाही, तिकडं गोट्यात ठेवायचं.
असं काही बोलता तुम्ही? हं?
हो सांगा.
तुम्ही बोला ना काहीतरी.
अहो ते सुद्धा जमिनीतच बोलत होते आणि तुम्ही पण जमिनीतच बोलताय.
अरे
ए मला जास्त सांगू नको, मला काही बोलायचं बी नाही.
अरे इथं चांगली वांगळ माणसं येणार, यांना कुठं अशा अवस्थेत ठेवणार?
काही दिवसाचा विषय हो, थोडीशी तब्येत ठीक नाही म्हणून माझी बी इच्छा नव्हती, चांगलं नाही लेकराच्या दारात राहणं. ते ऐका ना, थोडे दिवस थांबतो, थोडंसं बरं वाटलं की मग परत निघून जाईन मी. आणि राहिला शेतीचा विषय, अहो, शेती माझ्या नंतर सगळी तिच्याच नावावर जाणार आहे, पर्यायाने तुमच्याकडेच येणार आहे ना. मी बरोबर थोडी घेऊन जाणार आहे.
मग बरोबर नेणार नाही माहितीये ना, मग जिवंत आहे तोपर्यंतच नावावर करून द्या जावायच्या आणि लेकीच्या.
ए मानसी, तुला बापाच्या काळजीची ना, तो बाप घरात नाही आला पाहिजे.
असं काय बोलता दादा तुम्ही?
तिकडं तू गोठ्यात ठेवायचा बाप.
अहो आपले लहान लेकरं खेळत आहेत.
इथं चार माणसं घरात येतात आमच्या. तुला आता तू आणलाच आहे ना, तिकडं ठेव.
बरं एक काम करा, नका लय तक तक करू, आणलंय ना तिने, आणू द्या. पण तू एक काम कर, तिथं गोठ्यातच त्यांना जेवायला ती सगळं तिकडे देत जा.
तिथं मस्त रूम आहे.
अहो पण आपण या बंगल्यात आणि ते गोठ्यात.
राहू दे.
अरे मला बांगला होता का, मी तिथंच राहत होतो ना, मग राहील ना तिथे, बरोबर आहे त्यांचं.
तसं पण त्यांना सवय राहायची.
बापाला प्रॉब्लेम नाही, हिलाच लय पुळका आलाय.
हिलाच घेऊन यायचं असन सगळ्या माहेराला इकडं.
बरं जा जा, तू घेऊन जा त्यांना तिकडे गोठ्यात, जा दाखव तिथं कुठं काय आहे ते.
चला चला तुम्ही.
तिथं खाऊ घाल ना त्यांना गोठ्यात.
आली मोठी.
पण उदी घेऊ.
परमेश्वरा नाही रे, आता होत जा घेऊन कवर हाल करशील माझी.
हो मामा,
कधी आले तुम्ही?
अहो इकडे काय करताय तुम्ही?
काय सांगायचे तुम्हाला आता? तिकडून हाकललं नाव पुतण्यांनी, वावर नावचं करून द्या, वावर नावचं करून द्या. काय सांगायचे?
अहो आता हे वय आहे का तुमचं काम करायचं? आराम करायचं ना. आणि इकडे आले तर आले, इकडे बी कामाला लावलं का तुम्हाला?
हाय मास नाही हो, मलाच नाही बसून दम निघत, मग आपलं बारीक सारीक करायचं.
अहो काय बसून दम नाही निघत. तुम्ही इकडे या बरं, सावलीत या.
हे राम
चल या इकडे या सावलीत. हा
राम राम.
मग काय जेवले का नाही?
हो खाल्लं होतं सकाळी थोडस, आता आणेन पोरगी भाकरी.
काय एवढं थरकाप सुटलाय बरं अंगाला, खुशाल इथं काम करता, यांना आकली नाहीत काय? हा पोरगी कुठे आहे तुमची? मानसी, अय मानसी,
बोला ना.
बोला ना, तुला आकलीचा भाग आहे का नाही? हा कुशल मामा म्हणलं इकडे कामाला लावलंय, यासाठी आणलं का मग इकडं?
काय झालं? मी नाही लावलो, आई बाबांनी लावलंय.
आपण तुझं काम आहे का नाही काही?
मी काय बोलायला गेले तर मग ते मला बोलतात. काय करायचं मी?
नका काय म्हणू त्यांना हो काय.
अहो काय नका म्हणू का, कसं असं असं बोलता बोलता डोकर चढते ना सगळे. हा यांना लय पैशाची हाव लागले का काय? आई बाबा
अहो त्यांना काही बोलू नका, परत ते परत भांडतील.
हो चार
काय बोललो का? कवर चालायचं हे बोलायचंच नाही का मग कोणत्या गोष्टी?
माझ्यामुळं तुमच्या प्रपंचात नको, मी 4-2 दिवस राहणार आहे, परत जातो.
अरे अक्षय, तू कधी आलास?
हा आलो ना, एका आत्ताच आलो, बघितलं काय चाललंय काय नाही.
आणि लय मोठ्या मोठ्याने ओरडतोय, काय झालंय तुला?
अहो काय तुम्हाला वाटतंय का खुशाला म्हातारा माणूस आहे ना, काम होत नाही, खुशाल तुम्ही कामाला लावले.
त्यांना कोणी काम करायला सांगितलं?
मग आता उगाच करीत होते का मग ते?
अरे तसं नाही, कसं माणसाचे हातपाय हलत राहिले म्हणजे बरं.
आता त्यांना अरे म्हाताऱ्याला सवय पहिल्यापासून काम करायची, करू दे ना, केलं मग काय झालं?
हा
आणि आम्ही तरी काय म्हणलो होतो बाकीचं, आहे ती 4-5 एकर जमीन द्या नावची करून म्हणलं.
का भीक लागली का तुम्हाला? हा, हे काय सगळं पेटून द्यायचंय? म्हातारीची 4-5 एकर ती बी खपा ना का तुम्हाला?
अक्षय, तू कुणाला बोलतायचं भान आहे का तुला?
काय रे, लय आवाज वाढवतो.
काय लय आवाज वाढवला म्हणे?
मग तू आता आता कामाला लागला लगेच आवाज वाढायला लागला तू.
अरे म्हातारा माणूस आहे, काम होतं का मग? इकडे आणलं तर मग ठेवा ना जरा, आराम द्यावा ना.
अहो, काय बिघडलं त्यांना, करू दे ना काम.
हा, काय बिघडलं म्हणजे शेती नावावर करून दिलं मग तुमचं सगळं झालं.
अरे त्यांना सवय पहिल्यापासून कामाची.
हा सवय, तू बी त्यांच्यासारखंच बोलायला लागला.
अरे तू आता चार टिकले का म्हणून लागलं की तू बोलायला लागला जास्त.
अरे चार टिकलं कम होतं ना, मला माणूस की जाण आहे लोकांची.
आणि आणि आम्हाला तर माणुसकीच नाही, आम्ही असेच फिरतो गावात.
हा,
मग काय इथं म्हातारा उपाशी मारले काय?
उपाशी मारलं काय म्हणजे?
तुला जाण आहे ना, आम्ही काय करीत होतो?
मग शेती नावावर करून द्यायचं काय करायचं त्यांनी? शेती आहे म्हणून तर चार लोक जीव लावतात ना.
अरे चार लोक चार लोकात सांभाळतात का त्या म्हाताऱ्याला? म्हातारा कोणाच्या घरी आहे? डोक्यात आहे का तुझ्या? चार लोकांच्या घरी काय?
अरे पण दुसरी गोष्ट, एकुलती एक पोरगी आहे, कुणाच आहे?
त्यांचे घरचे सांभाळ ना त्यांना.
तिथंच आहे ना. आम्ही काय दुसरं बोलले?
एक काम करा, आता मला बरं वाटतंय जरा, मी जातो तिकडं.
नाही नाही, तुम्ही कुठं जायचं नाही, काय नाही. यांना काय नुसतं प्रॉपर्टीची हवा लागलेली, मेल्यावर का वर घेऊन जाणार आहे काय?
आणि अहो बाबा, तुम्ही तिकडे गेलो तुमच्याकडे कोण बघणार? अहो किती हाल होते तुमचे.
हाय, तुम्ही म्हणता ना तेवढे सह्या करतो, ते पेपर तयार करा.
अरे प्रॉपर्टी प्रॉपर्टी करतो तू, ही कशी कमावली तुम्हाला माहिती का रे दोघांना बी?
काय नाही काय नाही,
कशी कमावलेली काय आय त्या पिठावर रेगा वाढता एवढंच माहिती आहे ना.
तुम्ही कमवली ना, तुमच्यासाठीच कमवली ना.
आणि मग
जे मला द्यायची होती ना ती बी तुम्हालाच राहू द्या. कुठं सह्या द्यायच्यात ना मी ती बी देऊन टाकतो. मला तुमची प्रॉपर्टी नको आणि तुम्ही नको.
अरे ही जी आम्ही केलं ना हे तुमच्यासाठीच केलेलं आहे.
करून करून काय उपयोग आहे?
कामाला जाताना सगळं घेऊन जायचंय.
नंतर बोलून दाखवणारच येतं तुम्ही तर. काय उपयोग आहे करून?
मी एवढा दानशूर बानला काय तुला?
काय नाही, ते माझ्या नावाचे असेल ना मी देतो. आई कुठं लागते ना तिथं सह्या देतो मामा, आणि आपण तिघं जाऊ कुठं.
अरे काय बोलतोय अक्षय तू? हे कुणासाठी? तुमच्या दोघांसाठीच आहे ना?
राहू द्या, तुमची इस्टेक आहे ना तुम्हालाच लखलाप. मला तुमचा चहा नको, पाणी नको. आले पावली चाललो मी, चालव तुम्ही.
अक्षय अरे ऐक ना.
ए थांबा थांबा थांबा, ऐक जरा, ऐक, तुम्ही जरा समजून घे. कुठं जायचं नाही यायचं नाही. एक काम करायचं हो का, आतापर्यंत त्यांना कामाचा नाद होता इथपर्यंत ठीक आहे, पण दोघांनी बी तुला बी सांगतोय, दोघांनी जसं आम्हाला जपाता तसं त्यांना सुद्धा जपायचे. तुला एक माहिती का, चार लोक मला नावं ठेवतात, यायला तो कामाला लावलं इथं आणून. अरे आपल्याकडे बी कमी नाही, टाइम हा प्रत्येकावर येतो, आज त्यांच्या वेळी उद्या आपल्या येऊ शकतो, ही लक्षात घे. आणि काय करा, जसं आपण घरात राहतोय त्यांना गोठ्यात सुद्धा ठेवायचं नाही, जी आपण खाणार तीच त्यांना भेटणार. ही दोघांची तयारी आहे का तुमच्या?
माझी आहे हो
सांगा, नाही तर मग आम्ही तिघ बाजूला राहतो.
अहो मी तसं म्हणतच नाही, माझी मस्त तयारी. मी आधी म्हणतो माणूस आहे, माणसासारखं जीव लावा ना, जनावर थोडी.
आणि तुम्ही एक काम करा, तुमची जमीन आहे, तुम्ही जोपर्यंत आहे तोवर यांच्या नाव आमच्या आम्हाला ती जमीन नको, काहीच नको तुमचं, पण तुम्ही व्यवस्थित राहा.
अहो, काय ते सगळे लेकराचंच आहे ना, काय मी बरोबर घेऊन जाणार
अरे प्रॉपर्टी प्रॉपर्टी करून आपण जाताना आपली सगळं नेणार आहेत का? तेव्हा त्यांची नावची करून घ्यायची आपल्या आणि त्यांची हेळसांड करायची कशाबद्दल, कशासाठी करणार आहे ती आपण?
काय नाही.
चुकलं माझं.
माफ करा मला.
नाही हो, कुठली माफ.
आणि तुला एक सांगू का, तू जरी मोठ्याची जरी असली ना, तुझ्या बापावर जर असा टाइम आला तर तू क्यू केली नसती तुझ्या बापाची? मग एक शब्दाने तरी तू म्हणली का की बुवा ही माया बापासारखा आहे, जाऊ दे, असं नका करू, तसं नका करू.
लेकरच आहेत, व्हायचं बारीक सारीक.
हा?
बरं जाऊ द्या.
आणि आयुष्यात वेळ प्रत्येकाची येती, असं समजायचं नाही आज ते त्यांच्यावर आसन, उद्या आपल्या सुद्धा येणार आहे.
बाबा.
त्याच्यामुळं माणसाची जाण माणसानीच ठेवायला लागती.
चुकलं माझं, मला पण माफ कर.
आणि हे बुवा माझ्याकडून बी जरी काही येडीवाकडे शब्द गेले तर मला बी माफ करा.
नाही हो, नाही. नाही नाही, काय त्याला.
चला जाऊ दे.
चला स्वयंपाकाचं याच बघा. चला आता आतापासून परत इकडं नाही थांबायचं, त्यांना काम सुद्धा कुठलं सांगायचं नाही. चला.
चला बरं ठीक आहे.